पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संतोष रामभाऊ माकोडे वय बेचाळीस वर्ष चांगापूर अमरावती येथे राहत असून त्यांचं कामानिमित्त अमरावती शहरात येणं जाणं असते काल ते स्वतःची हिरो कंपनीची सी डी डिलक्स मोटरसायकल क्रमांक MH twenty seven Z eight five seven five गाडी घेऊन सायंकाळी साडेपाच वाजता मित्राला भेटण्याकरता कल्याणनगर चौकातील बौद्धविहार येथे गेले आणि त्याने त्यांचे खाजगी काम पूर्ण करून पुन्हा गाडी पार्क केलेल्या ठिकाणी गाडी पाहिली असता मिळून आली नाही परिसरात तसेच इतर ठिकाणी शोध घेतला असता MH twenty seven Z eight five seven five किंमत वीस हजार रुपयाची गाडी मिळून न आल्याने पोलीस स्टेशन येथे तक्रार केली पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास घेतला असता या आंतरजिल्हा टोळीतील आरोपींचा भांडाफोड झाला अमन किशोर राऊत वय एकोणवीस वर्ष राहणार मांडवा झोपडपट्टी गाडगेनगर अमरावती प्रथमेश संजय चहाटे वय एकोणवीस वर्ष राहणार महेंद्र कॉलनी अमरावती असं या दोन आरोपींचं नाव असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याने अपराध निष्पन्न झालेला आहे सदरचा गुन्हा उघडकीस आणताना घटनास्थळावर कोणताही पुरावा नसताना उच्च दर्जाचे व्यावसायिक कौशल्य व तांत्रिक ज्ञानाचा वापर करून फ्रेझरपुरा पोलिसांनी उत्कृष्ट अशी कामगिरी बजावत पाच गुन्हे उघडकीस आणले व त्यांच्याकडून दागिन्यासह तीन लाख त्रेपन्न हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे VKB न्यूजसाठी अमरावतीहून शहर प्रतिनिधी रविकुमार बनसोडची रिपोर्ट.